नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. माऊलींच्या पालखी सोहळ्यानिमित्त ट्रायकॉन इन्फ्रा बिल्डटेक तर्फे सासवडमध्ये विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी वारकऱ्यांना विविध साहित्य वाटप, जेवणाचं आयोजन करण्यात आले होते. ट्रायकॉन इन्फ्रा बिल्डटेक प्रायव्हेट लिमिटेड या बांधकाम उद्योगातील प्रतिष्ठित कंपनीनं धार्मिक आणि सामुदायिक भावना जोपासण्यासाठी आपली सामाजिक बांधिलकी जोपासत सासवड येथे माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये वारकऱ्यांसाठी भोजन व्यवस्था आणि साडी धोती वाटप कार्यक्रमाचं आयोजन सोमवारी सकाळी केले होते. या कार्यक्रमाचे यंदाचे हे 11वे वर्ष होते. या सोहळ्यात 1500 पेक्षा जास्त वारकऱ्यांची व्यवस्था करण्यात आली होती. ट्रायकॉन इन्फ्रा बिल्डटेक प्रायव्हेट लिमिटेड तर्फे सर्व सहभागी वारकऱ्यांच्या सुखसोयी करण्यात आल्या. यावेळी वारकरी भक्त अतिशय भारावून गेले. हा सोहळा यशस्वीपणे पार पाडल्यानं आयोजक या नात्यानं विश्वास आणि एकतेच्या उत्सवात समाजाच्या सर्व स्तरातील लोकांना एकत्र आणण्याचा कार्यक्रमाची सोय केल्याचा आम्हाला अभिमान आहे, असे ट्रायकॉन इन्फ्रा बिल्डटेक प्रायव्हेट लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक माननीय ब्रजेश then Singh यांनी म्हटलंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.